लहान माझी बाहुली, मोठी तिची सावली, नकटे नाक उडविते, घारे डोळे फिरविते. भात केला कच्चा झाला, वरण केलं पातळ झालं, केळ्याची शिकरण करायला गेली दोनच पडले दात, आडाचं पाणी काढायला गेली धुपकन पडली आत. अशी माझी लाडकी सोनुली बाहुली. मी मिनल दीक्षित, पालक शिक्षक सगळ्यांचं जॉयफुल एज्युकेशनमध्ये सहर्ष स्वागत करते. आजच्या माझ्या व्हिडिओचा विषय आहे मुलांचे भावविश्व. या भावविश्वामध्ये ही बाहुली अनन्य साधारण महत्व आहे हिला, कारण भावविश्व म्हणजे नक्की काय, तर निसर्गामधले नदी, डोंगर, तलाव, झाडे, वेली, पशु पक्षी, अगदी घरातलं आपलं फर्निचर, या सगळ्यांशी लहान मुलं संवाद साधतात आणि त्यांच्या कल्पनेच्या जगात वावरत असतात. आणि म्हणून आपल्यामधलं दडलेलं लहान मूल नेहमी जिवंत ठेवा पालकांनो, म्हणजे तुम्ही स्वतःच्या मुलाशी भावविश्वात रमू शकाल. याचं एक छोटंसं उदाहरण देते. आता ही बाहुली समजा हिचा फ्रॉक फाटला किंवा हिचा फ्रॉक मळला तरी सुद्धा बाहुली ती मुलं टाकू देत नाहीत. इतके प्रेमाचे आणि जिव्हाळ्याचे संबंध या निर्जीव वस्तूशी त्यांचे असतात, त्यालाच भावविश्व म्हणतात. अशा भावविश्वाच्या लहान मुलांच्या अनेक गमती जमती आणि भावविश्व ही संकल्पना समजून घ्यायची असेल तर शनिवारी एकवीस डिसेंबरला कार्यशाळेला बीज अंकुरे अंकुरे या कार्यशाळेला तुम्ही जरूर या. नंतर मी परत परत सांगते, कांदिवलीला पश्चिमेला महावीर नगर येथे आधारिका हॉलमध्ये हा कार्यक्रम आहे आणि आता हळूहळू नावनोंदणी सुरू झालेली आहे, तेव्हा तुम्ही सुद्धा त्वरा करा. आणि म्हणूनच साने गुरुजी म्हणतात, जो नाते जोडेल किंवा जो मनुष्य किंवा जी व्यक्ती मनोरंजन करेल मुलांचं, प्रभूशी नाते जडेल तयांचे. तेव्हा आपल्या नात्याची वीण अधिक घट्ट करूया. सगळ्यांनी जरूर या. नमस्कार, धन्यवाद, बाय बाय, बाय बाय.